बजरंग बली की बोल, बजरंग बली की.
मागणी आपली असणार आहे.
आमच्या मागण्या अशा आहे की बा जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहे ते गुन्हे परत करावे. त्यांनी आपल्याला प आम्हाला पंधरा दिवसाचा अवधी दिला होता. आम्ही अजिंठा येथे रास्ता रोको केल्याच्या नंतर पंधरा दिवस झाले तरी त्यांचे अजून आम्हाला काही अजून पत्र नाही वगैरे काही विषय नाही. करिता करिता आम्ही हा हिंदू आक्रोश मोर्चा काढत आहोत. जे प्रकरण जे आहे आमचा येथे एक एक गाव एक गणपती बसलो बसलेला होता. पाच वर्षापासून आमची परंपरा आहे. पण या अब्दुल सत्तारने तिथं लावण्याचा कार्यक्रम घेऊन जी महिला शिट्टी वाजवेल तिला एकशे एक रुपये बक्षीस देण्यात येईल, त्या त्या विषयाला आम्ही त्या गणपतीजवळ जो कार्यक्रम होत होता त्या विषयाला आम्ही त्यांना विरोध केला. आम्ही लावणी बंद केली. त्यांनी नंतर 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 जे आहे.